मग तुम्ही या महिलेच्या मदतीसाठी इथं आलात, बाकीची लोक आल्यात, काय सांगाल? आता गुन्हा तर आपण दाखल केलाय, काही गुन्हा आहे तो सांगा.
संदीपजी, प्रथम मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि जुन्नरमध्ये ज्याने केंद्र शासनाची लयलूट करण्यासाठी रोहिदास भोंडवेंनी कार्यालय उ उघडले आणि ह्या महिलेकडनं मागील दोन वर्षापूर्वी पाचशे अधिक हजार रुपये पंधराशे रुपये घेतलेत आणि केंद्र शासनाची स्कीम आहे एका रुपयात तुम्हाला भांडी मिळणार मोफत. मग हे एजंट हे एजंटला खतपाणी घालताय कोण? तर भारतीय जनता पार्टीचे हे एजंट आहेत. यांनी लाखो करोडो रुपये कमवलेत, सर्वसामान्य गरिबांची लयलूट केली. काल मला नंदकुमार यांचा फोन आला की अशी अशी घटना घडली, त्याप्रमाणे काल मी संध्याकाळी येऊन साहेबांना तो व्हिडिओ दाखवला की साहेब म्हटलं ह्या महिलेला ह्या रोहिदास भोंडवेने शिवीगाळ केली, तर साहेब म्हटले उद्या या आणि गुन्हा दाखल करा. त्याप्रमाणे रोहिदास भोंडवेवरती एफ आय आर नंबर तीनशे चाळीस, भारतीय न्याय संहिता कलम एकोणऐंशी आणि भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकावन्न चार ही दोन कलमं आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केला आहे.
काय कलमांमध्ये काय अर्थ नाही?
या कलमांमध्ये त्यांना जामीन घेणं क्रमप्राप्ती आहे, यांना जामीन मिळेल, पण यांना सदर महिलेचा जो अवमान केला आहे, अश्लील भाषेत बोललेत, त्यामुळे त्यांना कोर्टात पं दहा ते पंधरा वर्ष फेऱ्या माराव्या लागणार आहेत. आज ओतूर पोलीस स्टेशनचं झाले, आता हीच मंडळी जुन्नर पोलीस स्टेशनला जाणार आहेत चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यासाठी. चारशे वीस म्हणजे काय संदीपजी, की त्याने पाचशे रुपये ऑनलाईन प्रथम जमा केले, त्यानंतर ऑनलाईन हजार रुपये घेतले, असे पंधराशे रुपये याची महिलेची फसवणूक केली. ही एकच महिला बाहेर आली, का आली? हिला मोबाईलवरती शिवीगाळ क-, केली म्हणून आली. अशा हजारो महिला आहेत की ह्या बांधकाम कामगार योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. संदीपजी, तुम्ही तो ओपनही केला आहे. मागच्या सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी तुम्ही नारंगावला गेला होता, त्याला तुम्ही वाचा फोडली. पण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार भ्रष्ट सरकार आहे. ह्या हे सरकार हे त्यांनी नेमलेले सगळे एजंट दलाल आहेत आणि हे दलालांचेच खिसे भरले जात आहेत. ह्या महिलेला न्याय मिळण्यासाठी संदीपजी पण आलात, आपल्याला प्रथम मी धन्यवाद देतो. आपण असेच आता जुन्नरला आपण जाणार आहोत आणि त्यांच्यावरती ह्या भोंडवेवरती चारशे वीस फसवणूक केली.
चारशे वीस म्हणजे काय अर्थ, काय केलं त्यांनी?
ह्या सदर महिलेकडनं पाचशे रुपये घेतले आणि एक हजार म्हणजे पंधराशे रुपयाची ह्या महिलेची त्यांनी फसवणूक केली. ते फसवणूक केल्यामुळे त्यांच्यावर चारशे वीस गुन्हा दाखल होणं क्रमप्राप्त आहे आणि तो जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये, कारण त्यांचं कार्यालय जुन्नर एस टी स्टँडच्या स्व जुन्नरला म्हणून, आणि यांना मो मोबाईलवरती प-, शिव्या कुठे दिल्या?
म्हणजे गुन्हा घडलाय जुन्नरला म्हणून.
खुबीमध्ये, म्हणून खुबी हे कुणाच्या अंडर येते? ओतूर पोलीस स्टेशनच्या, म्हणून आपण हा गुन्हा हा एफ आय आर इथे दाखल केलेला आहे. संदीपजी, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जसे आता ओतूरला आलात तसेच जुन्नरला आता जुन्नर पोलीस स्टेशनला चला आणि त्याच्यावर जोपर्यंत चारशे वीसचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण ह्या महिलेला न्याय देण्यासाठी आपण सक्षम राहा. धन्यवाद साहेब.